सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, BG 24 तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
कर्जतमध्ये 26 जानेवारीला भव्य मोफत आरोग्य तपासणी आणि उपचार शिबिराचे आयोजन. प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून श्री होमसाई दवाखाना, उपजिल्हा रुग्णालय कर्जत, यशोदा IVF centre, Talegaon general hospital आणि ऑन्को केअर सेंटर यांच्या संयुक्त विद्यमानाने कर्जतमध्ये मोफत आरोग्य तपासणी व उपचार शिबिरांचे आयोजन करण्यात आले आहे. या शिबिरात महिलांसाठी, लहान मुलांसाठी आणि सामान्य रुग्णांसाठी विविध वैद्यकीय तपासण्या आणि उपचार मोफत केले जाणार आहेत. उपजिल्हा रुग्णालय कर्जत आणि यशोदा IVF सेंटरच्या वतीने गर्भवती महिलांची नोंदणी, महिलांच्या आजारांवर तपासणी आणि मोफत शस्त्रक्रिया करण्यात येणार आहेत. तसेच वंध्यत्व उपचारांसाठी यशोदा IVF centre विशेष सेवा पुरवेल. सविता गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली महिलांच्या चेहऱ्यावरचे विकार, केसांच्या आजारांवर तसेच त्वचा विकारांवरती सल्ला दिला जाईल. शिबिरात लहान मुलांसाठी लसीकरणाच्या मोफत सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. श्री होम साई दवाखान्याच्या माध्यमातून जनरल तपासण्या, सर्दी, ताप तसेच ECG सेवा मोफत दिली जाईल. तळेगाव ऑन्को केअर सेंटरच्या माध्यमातून कॅन्सरच्या उपचारांसाठी महात्मा फुले योजनेअंतर्गत मोफत सुविधा उपलब्ध असेल. बायोप्सीसाठी सवलतीच्या दरात सुविधा दिल्या जातील. अपेंडिक्स आणि ग्लायकोमा यासारख्या आजारांवर मोफत शस्त्रक्रिया करण्यात येतील. ENT तज्ज्ञ डॉक्टर कान, नाक, घसा ह्यावरील आजारांवर उपचार देण्यात येतील. तसेच मानसोपचार तज्ज्ञ मानसिक आरोग्यासाठी मोफत सल्ला व उपचार पुरवतील. श्री राजेश ठाणगे यांनी सांगितले की आम्ही श्री होमसाई दवाखाने आणि उपजिल्हा रुग्णालय कर्जत यांच्या सहकार्याने जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करणार आहोत. प्रत्येक रुग्णाला मोफत आणि दर्जेदार आरोग्य सेवा देण्याचा आमचा संकल्प आहे. शिबिराचे आयोजन श्री होम साई दवाखाना, गाळा नंबर 5, DGSP बँकसमोर, रेल्वे स्टेशन कचेरी कार्यालय रोड, कर्जत इथे करण्यात आले आहे. रुग्णांना ह्या सुवर्ण संधीचा लाभ घ्यावा आणि त्यांच्या आरोग्यासाठी आवश्यक सेवा मोफत प्राप्त कराव्या. संपर्क क्रमांक 7888164111, 9561780646.
नमस्कार, मी राजेश काशीनाथ ठाणगे. गेल्या अनेक वर्षापासून आम्ही आरोग्य सेवा कर्जतमध्ये राबवत आहोत आणि देत आहोत. तर त्या प्रजासत्ताक दिनानिमित्त 26 जानेवारीला आम्ही आरोग्य शिबिर आयोजित केलं आहे. उपजिल्हा रुग्णालय कर्जत आणि ओम साई संस्था दोघांच्या विद्यमानाने जास्तीत जास्त पेशंटला सुविधा देणार किंवा पेशंटला जास्तीत जास्त रुग्णांना या शिबिराच्या माध्यमातून लाभ व्हावा ही आमच्या संस्थेची धोरणं आहेत. आणि ज्या आरोग्य शिबिरामध्ये ज्या ज्या प्रकारच्या आपल्याकडे सुविधा आणि पेशंटला तपासणीचं मोफत आम्ही जे आयोजन केले आहे. तरी जास्तीत जास्त नागरिकांनी या शिबिराचा लाभ घ्यावा व मोठ्या संख्येने उपस्थित राहावा. पुढील शिबिराची रूपरेषा आमचे डॉक्टर श्री निलेश चव्हाण हे देतील.
नमस्कार, मी डॉक्टर निलेश चव्हाण. 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त आमच्या इथे श्री ओम साई SSBSS संस्थेमार्फत व उपजिल्हा रुग्णालय कर्जत यांच्यामार्फत व श्री ओम साई दवाखाना यांच्यामार्फत, यशोदा IVF centre यांच्यामार्फत, तळेगाव जनरल हॉस्पिटल ऑन्को केअर कॅन्सर सेंटर यांच्यामार्फत आपल्या येथे कॅम्प आयोजित करण्यात आला आहे. तरी सर्व कर्जतमधील नागरिकांनी याचा पुरेपूर उपयोग करून घ्यावा. उपजिल्हा रुग्णालय कर्जत यामार्फत आपल्या येथे गर्भवती महिलांची नोंदणी तसंच स्त्रियांवरील आजार व त्यांच्यावर केली जाणारी शस्त्रक्रिया मोफत करण्यात येतील. लहान मुलांचे वॅक्सिनेशनची नोंदणी व वॅक्सिनेशन दिले जातील. तसेच इतर शस्त्रक्रिया जसे की अपेंडिक्स हे, त्याच्यानंतर लायपोमा ह्याच्यावर मोफत शस्त्रक्रिया केल्या जातील. तसेच तळेगाव जनरल हॉस्पिटल ऑन्कोकेअर कॅन्सर सेंटरतर्फे सर्व राशनधारकांना महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेमार्फत सर्व कॅन्सरच्या ट्रीटमेंट या मोफत केल्या जातील. तसेच सर्व चाचण्यांवर जसे की पेट स्कॅन, बायोप्सी यांच्यावर अल्पदरात सवलत मिळेल. तसेच आपल्या येथे यशोदा IVF सेंटरमार्फत ज्या महिलांना कित्येक वर्षापासून मुलं होत नाही, वंध्यत्व येतं, त्यांच्यावर तपासणी करून व ॲडव्हान्स ट्रीटमेंटद्वारा ट्रीटमेंट आपल्या इथे अल्पदरात दिले जाईल. तसेच श्री ओमसाई दवाखान्यामधून आपणास इतर जनरल ज्या सुविधा आहेत, जसे की सर्दी, ताप, खोकला, ECG व इतर आजारांवर उपचार दिले जातील. तसेच डॉक्टर सविता गायकवाड चव्हाण यांच्यामार्फत केसांच्या विकार व चेहऱ्याचे विकार व स्त्रियांचे काही आजार यांच्यावर मोफत ट्रीटमेंट दिली जाईल. तसेच आपल्या येथील ENT surgeon यांच्यामार्फत मोफत ENT म्हणजे कान, नाक, घसा यांच्या तपासणी होतील. तसेच आपल्या इथे येणारे मानसोपचार तज्ज्ञ यांच्याकडून मानसोपचार रुग्णांवर मोफत उपचार दिले जातील. तरी शिबिराचे ठिकाण श्री ओमसाई दवाखाना, दुबे मेन्शन, गाळा नंबर 5, गणेश टीच्या समोर, TGSB बँकेच्या शेजारी, रेल्वे स्टेशन कचेरी रोडला येथे आपली नोंदणी करून यावी. नोंदणी करण्यासाठी आपला संपर्क नंबर आहे 7888164111, तसेच 9561780646. तरी आपण 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त सर्वांनी इथे आवर्जून यावे ही नम्र विनंती.
तुमच्या गावातील समस्या, प्रश्न आमच्यापर्यंत पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज म्हणून प्रशासनापर्यंत पोहोचून तुम्हाला न्याय मिळवून देऊ. तुमच्या व्यवसायाची किंवा सेवांची जाहिरात BG 24 तासवर करा. आम्ही तुमची माहिती घराघरात पोहोचू. आपल्या यशाची प्रसिद्धी आम्ही देऊ.